आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
क्रीडा व युवक कल्याण सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जिल्हास्तरीय शासकीय क्रीडा स्पर्धा जिल्हा क्रीडा संकुल इंडोर हॉल इथं संपन्न झाली. सदर स्पर्धेत शिंदखेडा तालुक्यातील पाटण गाव पंचमंडळ पाटण Dhule संचलित श्री आशापुरी देवी हायस्कूल पाटण या संस्थेच्या 14 वर्ष वयोगटातील कुस्ती स्पर्धेतील विद्यार्थिनी कुमारी रोशनी अशोक सोनवणे हिनं जिल्हा स्तरावर प्रथम क्रमांक पटकावला असून विभाग स्तरावर निवड झाली आहे. सदर विद्यार्थिनीची Nashik विभागीय स्पर्धेसाठी यशस्वी निवड झाली असून सदर विद्यार्थिनीला मार्गदर्शन क्रीडा शिक्षक प्रशांत मराठे व सूरज पवार यांचं लाभले होते. या उल्लेखनीय कामगिरीबद्दल संस्था अध्यक्ष जगदीश केशवराव मराठे, उपाध्यक्ष विनायक यशवंत पवार, संचालक प्रशांत जगदीश मराठे, मुख्याध्यापक PS Kauthalkar व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष कौतुक करत विभागीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. संपादक भूषण पवार.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.